नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्र देशातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाळी वातावरण ठिकठिकाणी तयार होतंय स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे अजूनही हवेचा दाब हा महाराष्ट्रामध्ये कमी असल्यामुळे ढग खेजले जात आहेत आणि महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होते एकूणच मध्य प्रदेश आणि थोडंफार छत्तीसगड ओडिसाच्या दरम्यान देखील पावसाळी वातावरण आहे आपण सध्याची परिस्थिती महाराष्ट्रातली बघितली तर आपल्या लक्षात येईल की मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असं काही विभागामध्ये अजूनही मेघगर्जना होते त्यामुळे महाराष्ट्रामध्ये रात्रपाळी पाऊस करेल हे आपण रात्री सांगितलेलं होतं अजूनही महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस पडतो आहे ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल आज महाराष्ट्रामध्ये मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसा जोर होण्याची शक्यता आहे वीस तारखेला संपूर्ण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र पावसाचा अधिक जोर राहील काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे विदर्भ मराठवाडा तसंच उत्तर महाराष्ट्रात देखील एकवीस तारखेला पावसाची शक्यता आहे संपूर्ण स्थानिक वातावरण आहे मराठवाड्यातील पावसाचा जोर बावीस तारखेला देखील कायम आहे पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस असणार आहे बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होईल पावसाचं प्रमाण विदर्भातून खास करून पूर्व विदर्भात उघडतं आहे मात्र तेवीस तारखेला उत्तर महाराष्ट्र मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र कोकण पावसाळी वातावरण असणार आहे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र किंवा कोकण पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता चोवीस तारखेला के आहे केवळ मराठवाड्याच्या दक्षिणेकडून पाऊस असेल पंचवीस तारखेला पावसात जोर महाराष्ट्रातला कमी होईल परंतु स्थानिक वातावरण असेल पुन्हा एकदा नवीन सिस्टमचा प्रवास सुरू होतोय आणि त्याचा प्रभाव पूर्व मराठवाडा आणि विदर्भामध्ये पडण्याची शक्यता आहे दरम्यानच्या काळात पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र कमी होणार आहे मात्र आपण बघतो की विदर्भ पश्चिम किंवा संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज देखील मोठं पावसाळी क्षेत्र नव्याने दाखवलं जात आहे सत्तावीस तारखेला जी एफ एस मॉडेल अठ्ठावीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असं एक अतिशय भयावह अशा प्रकारचं वातावरण दाखवतंय आणि आपण जर याची एकूण निर्मिती बघितली तर हे सातत्याने तयार होणारं वातावरण आहे आणि त्याचा प्रवासच जर महाराष्ट्राहून असा होणार असेल तर मात्र महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी अटळ आहे आणि ओल्या दुष्काळ संकट महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं आपण जेव्हा तीन ऑक्टोबरपर्यंत एकत्रित अंदाज बघतो ई सी एम डब्ल्युप मॉडेलचा न्युमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार तेव्हा आपल्याला एक स्पष्टपणे काही संकेत आपल्यासमोर आहेत बंगालच्या उपसागरामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल आणि याचा जो मार्ग आहे हा महाराष्ट्रावरून असल्यामुळे महाराष्ट्रात अतिवृष्टी अटळ आहे त्यामुळे महाराष्ट्रात आणखी पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दाखवलं जात आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये आज सर्वदूर मध्यम पावसाची शक्यता आहे काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल वीस तारखेला थोडं विदर्भाकडून पावसाचं वातावरण जरी कमी झालं तरी महाराष्ट्रातील पावसाचं स्थानिक वातावरण कायम असणार आहे एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण पावसा वातावरण राहणार आहे थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील पावसाचं वातावरण एकवीसला कमी होईल विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील पावसात थोडी घट जरी झाली तरी मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण पावसी वातावरण जोरदार बावीस तारखेला राहणार आहे बंगालच्या उपसागरात वातावरण बदलतंय आणि महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण जरी विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरवेकडून किंवा उत्तर, उत्तर महाराष्ट्रात कमी झालं तरी दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण या ठिकाणी जोरदार पाऊस तेवीस तारखेला राहणार आहे तसा चोवीस तारखेला मराठवाडा विदर्भातील पाऊस उघडणार आहे पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात तुरळक पाऊस राहणार आहे पंचवीस तारखेला वादळापूर्वीची शांतता तयार होते पाऊस उघडतोय महाराष्ट्रातला सव्वीस तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही सत्तावीस तारखेला मात्र पुन्हा एकदा नवीन संकट महाराष्ट्रावर सुरू होणार आहे सत्तावीस तारखेपासून पुढे पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात होऊ शकते विदर्भातून पूर्व मराठवाड्यातून अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तीव्र कमी दाबाची शक्यता आहे दा ज्याची भीती आपण कालपासून व्यक्त करतो आहोत की अठ्ठावीस तारखेला जो मध्य प्रदेश आणि छत्तीसगडवर कमी दाब जाण्याची शक्यता वाटते ती मला तरी महाराष्ट्रावर येईल असं वाटतं आहे कारण आमचा अनुभव आहे की जेव्हा परतीचा प्रवास सुरू होतो तेव्हा पावसाचा मार्ग बदलतो आणि त्या पद्धतीने आपल्याला आत्ताच्या अंदाजानुसार अठ्ठावीस तारखेला पुन्हा एकदा विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र ती अतिवृष्टीची तीव्र शक्यता आहे आपण बघतो की तसा हा पावसाचा शेवटचा फेज असू शकतो तीव्र स्वरूपातला त्यानंतरचे पाऊस हलक्या स्वरूपातले असू शकतात परंतु आपण बघतो की एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये तीव्र पावसाळी प्रणाली तयार होऊ शकते परंतु मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय हवामानात सातत्याने बदल होत असतात आणि मग हे बदल बघण्याकरता आपल्याला दररोजचे अपडेट बघायला पाहिजे तीस तारखेला मात्र हे संपूर्ण क्षेत्र अरबी समुद्रात निघून जाणार आहे एक ऑक्टोबरला महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडलेला असणं अपेक्षित आहे मात्र दोन तारखेला पुन्हा एकदा एक, एक स्थानिक वातावरणाचा प्रभाव विदर्भात असू शकतो परंतु तो अतिशय किरकोळ स्वरूपामध्ये महाराष्ट्राची पाठ पाऊस सोडत नाही आहे आपण संपूर्ण भारताचा विचार केला तर पाऊस हा महाराष्ट्रामध्येच पुन्हा पुन्हा जोर करतोय आपण बघतो की ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक आणि महाराष्ट्र अशी तीव्र पावसाळी प्रणाली पुन्हा तयार होण्याची शक्यता आहे आणि ही तीन तारखेची पावसाळी प्रणाली पुन्हा महाराष्ट्रामध्ये पाऊस घेऊन येणार आहे म्हणजे याचा अर्थ पाऊस इतक्या सहज महाराष्ट्रातला उघडत नाही आहे त्यामुळे हे ओल्या दुष्काळाचे संकेत आहेत कारण जसं वातावरण बस बदलतं तसं मॉडेलमधील अंदाज बदलतात आणि त्यामुळे आपण या ठिकाणी बघतो पुन्हा एकदा चिंतेचे ढग महाराष्ट्रावर दिसू लागले आहेत हा सर्व भाग अतिवृष्टी प्रेरित होतोय महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टीचं संकट निर्माण होण्याची शक्यता आहे आपण बघतो मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण अति तीव्र पावसाची प्रणाली विकसित होण्याची शक्यता आहे साधारण सव्वीस तारखेला बंगाल चोपसागरामध्ये एक वादळी सिस्टम भुवनेश्वर वि विशाखापट्टणम जर दरम्यान विकसित होण्याची शक्यता आहे आणि यापूर्वी ही ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश गुजरात असं जाण्याची शक्यता होती परंतु आपल्याला माहिती आहे की जेव्हा परतीचा प्रवास सुरू होतो पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव वाढतो तेव्हा अशा सिस्टम या मार्गे जात नाहीत तर त्या महाराष्ट्रावर टर्न होतात आणि आपण अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे की असं जर झालं तर हे महाराष्ट्रासाठी मोठं संकट असणार आहे अतिशय तीव्र प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये होईल महापूर नद्यांना येतील आणि फार मोठं संकट महाराष्ट्रावरती असणार आहे आपण बघतो की आणि हे वादळाचा सध्या तरी मार्ग हा महाराष्ट्रातून जातोय त्यामुळे आपण बघतो की खूप मोठं पावसाळी क्षेत्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान महाराष्ट्रात तयार होईल आणि या वातावरणावर आपल्याला बारकाईने लक्ष द्यावं लागणार आहे आज महाराष्ट्रामध्ये मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाची शक्यता कायम आहे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस बऱ्याच भागात होईल रात्री एक क्षेत्र थोडं पश्चिम महाराष्ट्र महारा मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे पावसाचा हाच पॅटर्न वीस तारखेला राहण्याची शक्यता असून सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जनेशाहीच्या प्रदेशात मोठं पावसाळी क्षेत्र राहणं अपेक्षित आहे त्यामुळे आज आणि उद्या पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा बीड परभणी नांदेड वाशिम हिंगोली लातूर धाराशिव सोलापूर अहिल्यानगर पूर्व भागात पावसाचा अधिक प्रभाव राहणार आहे यापुढे पाऊस सातत्याने रात्रपाळी करणारे उशिरा पावसाळी वातावरण तयार होईल दुपारनंतर आणि ते रात्री उशिरापर्यंत पडणार आहे बावीस तारखेलाही पावसाचा तोच पॅटर्न आहे तेवीस तारखेला थोडं विदर्भ उत्तर महाराष्ट्रातला पाऊस उघडेल परंतु मध्य महाराष्ट्र पर्जनेशाचा प्रदेश आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात दक्षिण मराठवाड्यात पावसात जोर राहील चोवीसला हलकं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे महाराष्ट्रात विशेष पाऊस पंचवीस तारखेला असणार नाही नवीन पावसाळी वातावरणाचा प्रभाव विदर्भाकडून सव्वीसला सुरू होईल सत्तावीस तारखेला महाराष्ट्राकडे एक नवीन संकट सरकण्याची शक्यता आहे महाराष्ट्रातील बहुतांश विभागात अतिवृष्टी होईल या क्षेत्राचा मुख्य प्रभाव हा नांदेड लातूर धाराशिव सोलापूर बीड अहिल्यानगर जालना छत्रपती संभाजीनगर या विभागातून सरकत असल्यामुळे या विभागात अतिवृष्टी अटळ आहे आणि मी यापूर्वी असं सांगितलं होतं रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं उत्तरेकडून हे जाणार आहे परंतु माझं नेहमी वाक्य आहे की इतक्या सहज हे उत्तरेकडे सरकणार नाही कारण परिस्थिती बदलते आहे त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग मुंबईसह संपूर्ण कोकण या विभागात त्याचा मोठा परिणाम होणार आहे यापूर्वी आपण उत्तर महाराष्ट्रात हे क्षेत्र दाखवत होतो परंतु आता हे पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असं सरकत पुढे सरकणार आहे आणि तीस तारखेला मग ते अरबी समुद्रात सरकून जाईल तीस तारखेपासून जवळपास तीस एक आणि दोन या तारखांना महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही स्थानिक कमी दाब किंवा पुन्हा पावसाळी परिस्थिती विदर्भातून सुरू होईल दोन तारखेला पाऊस एवढा सहज उघडणार नाही तीन तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती आहे आणि मी रात्रीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की हा ओल्या दुष्काळाचे संकट आहेत कारण एवढ्या पावसामध्ये पिकं जगवणं फार कठीण आहे जेव्हा जेव्हा उघड पिजेमध्ये दोन दोन तीन तीन दिवस येत आहेत तेव्हा ज्यांना ज्यांना पिकं काढणं शक्य आहे त्यांनी तो काढून घेण्याची प्रयत्न केला पाहिजे कारण अतिवृष्टी अटळ आहे